उड्डाणपुलाखाली 35 वर्षीय तरुणाचा मृतदेह मिळून आला. मृताच्या नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्यानं तालुक्यात उडाली खळबळ. राहुरी तालूक्यातील बारागाव नांदूर येथील 35 वर्षीय तरुणाचा मृतदेह काल 17 मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान पिंपरी अवघड येथील उड्डाणपुलाखाली छिन्न विछिन्न असलेल्या अवस्थेत मिळून आलाय.
आलो होतो फोटो सगळा अंधार दिसत आहे.
नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्यानं तालूक्यात प्रचंड खळबळ उडाली. या घटनेतील मयत प्रकाश उर्फ मल्हारी छबू पवार, वय 35 वर्ष, राहणार बारागाव नांदूर, राहुरी. या चालक असलेल्या तरुणानं काल सायंकाळी त्याच्या काही मित्रांबरोबर राहुरी येथे जेवण केलं. नंतर तो तेथून निघून आला, अशी माहिती त्याच्या मित्रांनी दिली. त्यानंतर रात्री 10 वाजेच्या दरम्यान प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचा मृतदेह राहुरी तालूक्यातील पिंपरी अवघड येथील उड्डाणपुलाच्या खाली छिन्नविछिन्न असलेल्या अवस्थेत आढळून आला. चालक गणेश वराळे यांच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह राहुरी येथे आणला. आज दिनांक 18 मार्च 2024 रोजी शवविच्छेदना ठिकाणी मयत प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचे नातेवाईक व मित्रमंडळींनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. याप्रसंगी नातेवाईकांनी घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्यानं खळबळ उडाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार अंकुश भोसले, भाऊसाहेब शिरसाट, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, गोवर्धन कदम आदी पोलीस पथकानं शवविच्छेदन या ठिकाणी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकानं 4 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. दुपारी उशिरापर्यंत शवविच्छेदनाचं काम सुरू होतं. मात्र नातेवाईकांनी प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्यानं तालूक्यात प्रचंड खळबळ उडाली. पोलीस प्रशासनाकडून त्या दृष्टीनं चौकशी व तपास सुरू आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.